गुन्हेगारी विश्वात एक साधा नियम आहे, तो म्हणजे की डॉन लोक एकमेकांच्या फॅमिलीवर कधी वार करत नाही. परंतु वर्चस्वाच्या लढाईत एकोणीसशे नव्वद साली दाऊद इब्राहिम आणि अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी यांनी हा नियम तोडीत काढत दाऊद इब्राहिम याने अरुण गवळी यांचा भाऊ पापा गवळी याची हत्या केली आणि मग काय, बदला घेण्यासाठी अरुण गवळीने देखील इब्राहिमच्या बहिणीच्या नवऱ्याला मारलं. त्यामुळे दोघांनी एकमेकांच्या कुटुंबातील व्यक्तींना मारत बदला पूर्ण केला. तेच पुन्हा एकदा आता पुण्यात घडताना दिसत आहे. आंदेकर विरुद्ध कोमकर. पुण्यात गुन्हेगारी विश्वात गेली चाळीस वर्ष वर्चस्व असणारे Bandu Andekar यांनी आपल्याच नातवाची बदला म्हणून हत्या केली. ज्या नानापेठेत Bandu Andekar आणि त्यांची टोळी दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच परिसरात पोलिसांनी बंडू आंदेकरला गुडघ्यावर बसवले आहे. का, कशासाठी आणि Ayush Komkar हत्या प्रकरणात आरोपींचं काय झालं, जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. गणेशोत्सव विसर्जनाच्या पूर्वसंध्येला गँगवॉरचा भडका उडाला. मागील वर्षभरापासून दबा धरून बसलेल्या वनराज आंदेकरच्या टोळीने वनराज आंदेकर खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आयुषचा खून केला. आंदेकर आणि कोमकर यांच्या संघर्षात नातवाचा नाहक बळी गेला. या गँगवॉरच्या प्रकरणात एका नाहक मुलाचा बळी गेल्यामुळे पुणे पोलिसांनी आयुष कोमकरच्या आरोपींना चांगलीच अद्दल घडवली. ज्या नानापेठेत Bandu Andekar आणि त्यांची टोळी दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच परिसरात पोलिसांनी बंडू आंदेकरला गुडघ्यावर बसवले आहे. Ayush Komkar हत्या प्रकरणातील तेरापैकी आठ आरोपींना पोलिसांनी माध्यमांसमोर आणले. यावेळी पोलिसांनी सर्व आरोपींना गुडघ्यावर बसवले होते. मात्र बंडू आंदेकरला दोन पायावर बसता येत नव्हते, त्यामुळे तो मांडी घालून खाली बसला. मात्र पुणे पोलिसांनी आंदेकरला गुडघ्यावर बसायला सांगितले. त्यानंतर आंदेकरसह सर्व आरोपींना गुडघ्यावर बसवण्यात आले. त्यामुळे पुण्यात या घटनेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. Ayush Komkar हत्या प्रकरणी संशयित आरोपींना सोमवारी मध्यरात्री अटक करत मंगळवारी त्यांना कोर्टात हजर करण्यात आले. यावेळी त्यांच्यावर कोर्टात सुनावणी झाली. Ayush Komkar हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी बंडू आंदेकरसह सहा जणांना पंधरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bandu Andekar, वृंदावनी वाडेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, अमन पठाण, सुजल मेरगू हे सहा संशयित आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. या प्रकरणी कोर्टात सुनावणी झाली. या सुनावणीत बंडू आंदेकरने मुलीने केलेले सर्व आरोप फेटाळले असून आम्हाला खोटं गुंतवलं आहे, आम्ही केरळला होतो असा दावा करण्यात आला आहे. तर आयुष माझा नातू, त्याला मी का मारेन, मला मारायचेच असते तर माझ्या प्रतिस्पर्ध्याला मारले असते, असं बंडू आंदेकरने म्हटले आहे.
त्याचनंतर पुण्यातील Ayush Komkar हत्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत आठ आरोपींना अटक केली आहे. वर्षभरापूर्वी म्हणजेच एक सप्टेंबर दोन हजार चोवीसला पुण्यात वनराज आंदेकर याची हत्या झाली होती. यामध्ये कोमकर आणि गायकवाड टोळीचा सहभाग होता. या हत्येचा बदला म्हणून आंदेकर टोळीने बरोबर एक वर्षांनी एकोणीस वर्षांच्या Ayush Komkar याला पाच सप्टेंबर रोजी नानापेठ परिसरातील लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये गोळ्या झाडून ठार मारले. आयुष कोमकरचे आजोबा Bandu Andekar यांच्या सांगण्यावरून ही हत्या झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. Ayush Komkar हा बंडू आंदेकरांच्या मुलीचा मोठा मुलगा होता. पोलिसांनी बंडू आंदेकरसह सहा जणांना सोमवारी रात्री बुलढाण्यानजीक समृद्धी महामार्गावर पळून जाताना बेड्या ठोकण्यात आल्या, तर दोन मारेकऱ्यांना अगोदरच अटक करण्यात आली होती. यानंतर पोलिसांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन हत्या प्रकरणाचा तपशील सांगितला. यावेळी पोलिसांनी त्यांच्यासोबत आठ आरोपींना चेहरे झाकून आणले होते आणि त्यावेळी बंडू आंदेकरला देखील झाकून आणले होते. गेली अनेक वर्ष पुण्यात आंदेकर टोळीचा दबदबा आणि दहशत आहे. Bandu Andekar हा नामचीन गुंड आहे. एका खून प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगून आल्यानंतरही बंडू आंदेकरने गुन्हेगारी क्षेत्र सोडले नव्हते. पुण्यात Bandu Andekar आणि त्याच्या टोळीचा प्रचंड दबदबा आहे. मात्र मंगळवारी पुणे पोलिसांनी बंडू आंदेकरबाबत केलेल्या एका कृतीने सर्वांचेच लक्ष वेधून घेतले. पोलिसांनी Ayush Komkar हत्या प्रकरणातील सर्व आठ आरोपींना प्रसारमाध्यमांसमोर आणले तेव्हा Bandu Andekar सगळ्यांच्या मधोमध मांडी घालून बसला होता, तर इतर आरोपी हे गुडघ्यावर बसले होते. त्यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी Bandu Andekar याला गुडघ्यावर बसण्याच्या सूचना दिल्या. यानंतर Bandu Andekar उठला आणि निमूटपणे आपल्या काळ्या रंगाच्या चपला हातात घेऊन गुडघ्यावर बसला. Bandu Andekar हा जवळपास साठ वर्षांचा आहे. साहजिकच वय परत्वे त्याच्या हालचाली मंदावल्या आहेत, त्यामुळे इतरांप्रमाणे त्याला गुडघ्यावर बसण्यात अडचण निर्माण होत होती. मात्र पोलिसांनी आपल्या एकोणीस वर्षांच्या नातवाचा बळी घेणाऱ्या याच बंडू आंदेकरला मुकाट्याने गुडघ्यावर बसण्यास भाग पाडले. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. पुण्यातील गुन्हेगारी जगतात तब्बल चाळीस वर्ष दबदबा राखणारा Bandu Andekar आज पोलिसांच्या कारवाईमुळे माध्यमांसमोर गुडघ्यावर बसला. ज्याने अनेकांना गुडघ्यावर आणलं त्यालाच आज पोलिसांनी गुडघ्यावर बसवलं. यातून एकच गोष्ट स्पष्ट होते, गुन्हेगारी कितीही जुनी आणि मजबूत असली तरी कायद्याचा हात शेवटी वरचढ ठरतो. आयुष कोमकरच्या हत्येनंतर पुन्हा एकदा सिद्ध झालंय की गँगवॉरमध्ये शेवटी नाहक जीव जातो, कुटुंब उद्ध्वस्त होतात आणि गुन्हेगारांना तुरुंगाची हवा खावीच लागते. म्हणूनच समाजातील तरुणांनी अशा गुन्हेगारी वाटा टाळाव्यात आणि कायद्याच्या चौकटीत राहून आपलं भविष्य घडवावं, हाच खरा धडा या प्रकरणातून मिळतो. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.